मजा आली ना याचा क्रिस्पीपणाचा आवाज ऐकून? नमस्कार, आपल्या Swad ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी कमी मेहनत, कमी सामान, अगदी दहा मिनिटांमध्ये झटपट तयार होणारी स्नॅक्सची रेसिपी घेऊन आली आहे. चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आपले पोटॅटो क्यूब्स बनवण्यासाठी इथे सगळ्यात पहिल्यांदा मी एक बाउल घेतलेला आहे आणि इथे मी दोन बटाटी आधी उकडून घेतली होती आणि थोडी फ्रीजमध्ये ठेवून घेतली होती. ह्याने काय होतं, याच्यातला जो मॉइश्चर असतो ना तो निघून जातो आणि आपण जेव्हा याच्यामध्ये काही साहित्य टाकतो तेव्हा त्यांना ओलावा सुटत नाही. जर तुम्हाला तेवढा वेळ नसेल फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी तर तुम्ही थोडंसं एक पंधरा वीस मिनिटं बटाटी उकडून बाहेर ठेवली तरी देखील चालू शकतं. आता ही बटाटी मी सगळी किसून घेतली आहेत. त्यानंतर ह्यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत एक चमचा काळी मिरी पूड. काळी मिरी पूड टाकल्यानंतर ह्यामध्ये एक मी मोठा चमचा भरून चिली फ्लेक्स टाकला आहे. जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही इथे लाल तिखट टाकलं तरी देखील चालू शकतं. त्यानंतर इथे आपण टाकून घेणार आहोत दोन चमचे पिझ्झा ऑरेगानो. हे जर तुमच्याकडे नसेल तर ह्या ठिकाणी तुम्ही जे पिझ्झा बरोबर छोटे पाऊच येतात ना सीझनिंगचे, ते टाकले तरी देखील चालू शकतं. त्यानंतर इथे चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यानंतर आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत ते म्हणजे मोठा दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर ह्या ठिकाणी आपल्याकडे दुसराही ऑप्शन आहे, तुम्ही ह्यामध्ये तांदळाची पिठी देखील टाकू शकता. त्यामुळे देखील छान बाइंडिंग बसते, छान क्रिस्पीपणा येतो. आता कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आपल्याला ब्रेड क्रम्स टाकून घ्यायचे आहेत. आता हे बाजारात देखील मिळतात, पण आपण घरी देखील बनवू शकतो. हे मी घरी बनवलेले आहेत. थोडेसे ब्रेड आपण तव्यावर थोडेसे रोस्ट करायचे, जास्त करपवायचे नाही आणि मिक्सरमध्ये एक फाईन त्याची पावडर म्हणा किंवा चुरा म्हणा करून घ्यायचा. आता हे ब्रेड क्रम्स साधारण मी पाच मोठे चमचे ह्यामध्ये टाकून घेतले आहेत. जेवढं तुमचं बटाट्याचं प्रमाण आहे त्याच्यानुसार तुम्ही ब्रेड क्रम्स त्याच्यामध्ये टाका. त्यानंतर अर्थात थोडीशी आपण यामध्ये कोथिंबीर भुरभुरून घेणार आहोत आणि हे सगळे जिन्नस एकत्र करून याचा एक आपण डो तयार करून घ्यायचा आहे. छान असा आता डो आपला मळून झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता सगळा असा गोळा आपला तयार झालेला आहे मळून. आता आपल्याला पाहिजे त्या आकाराचा आपण गोळा उचलायचा. त्यानंतर हा गोळा हातावर व्यवस्थित मळून घ्यायचा आणि असा उभट करायचा.
थोडासा उभट केल्यानंतर त्याला आपण चारी बाजूनी थोडासा, अ, दाबून घ्यायचा आणि एक चौकोनी आकार आणायचा त्याला. आणि असं चारी बाजूनी दाबल्यानंतर वरून देखील प्रेस करायचा, म्हणजे तो एकदम क्यूबसारखा तयार होतो आणि हा आपला पहिला पोटॅटो क्यूब तयार आहे. आता हे क्यूब तुम्ही दोन तीन दिवसासाठी फ्रीजमध्ये कसे स्टोअर कराल किंवा ह्याचा क्रिस्पीपणा कसा टिकून राहील याच्या सर्व टिप्स आणि ट्रिक मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगितलेले आहेत, त्यासाठी आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता हा दुसरा क्यूब देखील मी तुम्हाला असाच दाखवते बघा. छान असा हातावर गोळा मळून घ्यायचा, थोडासा लांबसर करायचा आणि त्यानंतर तो चारी बाजूने व्यवस्थित आपल्या बोटाच्या साहाय्याने दाबत घ्यायचा आणि असं दाबल्यानंतर वरून देखील त्याला प्रेस करायचा, म्हणजे याला छान असा क्यूबसारखा आकार येतो. खूप सोपी पद्धत आहे बघा, पटकन आणि झटपट होणारी रेसिपी आहे. मुलांना जर भूक लागली असेल तर पटकन तुम्ही दहा मिनिटांमध्ये तयार करून देऊ शकता अशी ही रेसिपी आहे. असे मी सगळ्या क्यूब आता बनवून घेते आहे. आपल्या एक प्लेटभर आपल्या पोटॅटो क्यूब असा तयार झालेले आहेत बघा. दोन बटाट्यांपासून मी एक प्लेटभर पोटॅटो क्यूब तयार करून घेतलेले आहेत. इतक्या छान होतात, खूप टेस्टी होतात आणि क्रिस्पी पण खूप होतात. तुम्ही पाहिजे त्या आकाराच्या बनवू शकता. आपण स्क्वेअर बनवल्या आहेत, तुम्ही उभ्या बनवा, ट्रायंगल बनवा तरी देखील चालेल. आता आपण इथे एका बाउलमध्ये दोन मोठे चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर आरारूट पावडर वापरली तरी देखील चालू शकतो, तरीही तेवढाच क्रिस्पीपणा येतो, काहीही चवीत फरक पडत नाही. त्यानंतर एक अर्धा चमचा मी ह्यामध्ये मीठ मिसळून घेते. मिठाचे प्रमाण कमीच टाका, कारण मगाशी आपण क्यूब बनवत होतो तेव्हा मीठ टाकलं होतं. आता ह्यामध्ये आपण पाणी टाकून याचा पातळसर असा घोळ तयार करायचा आहे. आता हे कॉर्नफ्लॉवरचं बॅटर काय काम करतं, तर हे आपल्या क्यूब ह्या क्रिस्पी बनवण्याचं काम करतं. खूप छान कुरकुरीत होतात ह्यामुळे. तुम्ही बघू शकता इथे आपण पातळसर असा घोळ तयार करून घेतलेला आहे बघा. चमच्याने सहज तो असा खाली पडतोय, इतका पातळ आपल्याला करून घ्यायचा आहे, जास्त जाड नाही करायचा. इथे साईडला मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. ब्रेड क्रम्स घेताना एकदम सगळे घेऊ नका, नाहीतर ते आपण, अ, जेव्हा त्या घोळमध्ये डीप करू क्यूब तेव्हा पटकन ओले होतील. थोडे थोडेच घ्या. या छोट्या छोट्या, अ, ट्रिक आहेत किंवा टिप्स आहेत त्या लक्षात ठेवल्या पाहिजेत. हे बघा, त्यानंतर आपण जी पोटॅटो क्यूब केली होती ती व्यवस्थित ह्या, अ, कॉर्नफ्लोअरच्या बॅटरमध्ये डीप करायची. थोडासा ते ग-, जे एक्स्ट्रा बॅटर असेल ते गाळून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतर आपल्या ब्रेड क्रम्समध्ये व्यवस्थित अशी घोळून घ्यायची. सगळ्या बाजूने छान अशी कोट करायचं हे ब्रेड क्रम्स, म्हणजे आपल्या ह्या ज्या पोटॅटो क्यूब्स आहेत त्या एकदम कुरकुरीत होतात आणि हे ब्रेड क्रम्स छान बाइंडिंग करण्याचं काम करतं. हे बघा, पहिली पोटॅटो क्यूब्स आपली रेडी आहे. अशीच आपण दुसरी देखील क्यूब, अ, व्यवस्थित अशी या घोळमध्ये घोळून घ्यायची आहे. जो एक्स्ट्रा बॅटर आहे तो व्यवस्थित काढायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा त्यांना ब्रेड क्रम्स लावतो तर ते ब्रेड क्रम्स, अ, व्यवस्थित चिटकतील, म्हणजे ते, अ, मोकळे होणार नाहीत तेलामध्ये. याच्यासाठी हे ब्रेड क्रम्स देखील व्यवस्थित दाबून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि जर तुम्हाला एक्स्ट्रा क्रिस्पी पाहिजे असेल तर हीच पद्धत आपल्याला दोन वेळा करायची आहे. बघा, असे दुसरीही क्यूब आपली रेडी आहे.
तुम्ही इथे बघू शकता एवढे आपले क्यूब बनवून झालेले आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही एक दहा मिनिटं याला फ्रीजमध्ये ठेवलं तर ह्या, अ, डीप फ्राय केल्यानंतर एकदम क्यूब एक्स्ट्रा क्रिस्पी होतात. आता हे स्टोअर कसं करायचं तर असा एअरटाईट डबा घ्यायचा आणि ह्या आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या क्यूब आपण त्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या. ह्या डब्याला वरून एक, अ, प्लास्टिकची पिशवी किंवा, अ, जो कागद शीट मिळते प्लास्टिकची ती लावायची आणि मग याच्यावर झाकण लावायचा आणि ह्या, अ, डीप फ्रीझरमध्ये ठेवायच्या. तर आपल्या दोन तीन दिवस ह्या क्यूब व्यवस्थित टिकून राहतात. इथे साईडला मी तेल देखील गरम करायला कढईमध्ये ठेवलेलं आहे. इथे आणखीन एक टिप सांगते, जेव्हा आपण ह्या क्यूब आहे ना फ्रीजमध्ये ठेवतो तेव्हा त्या ज्या वरती त्याच्या ब्रेड क्रम्स लागलेले असतात ते तेलामध्ये जास्त पसरत नाही, व्यवस्थित सेट झालेले असतात क्यूबला. म्हणून वेळ असेल तर ह्या क्यूब नक्की तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. आता ह्या सगळ्या क्यूब आपण जेवढ्या आपल्या कढईत बसतात तेवढ्या आपण टाकून घेणार आहोत आणि डीप फ्राय करणार आहोत. तुम्ही बघू शकता जेवढ्या ह्याच्यामध्ये बसतात तेवढ्या मी ह्यामध्ये टाकून घेतल्या आहेत. बघा आता तेलाचे वरचे बुडबुडे शांत झालेले आहेत, याचा अर्थ आपल्या ह्या क्यूब खालून देखील व्यवस्थित अशा शेकलेले आहेत. छान असा ब्राउनिश कलर आलेला आहे बघा. ह्या स्टेजला आपण ह्यांना पलटी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे दोन्ही बाजूनी ह्या व्यवस्थित अशा शेकून निघतील. तुम्ही बघू शकता किती छान दिसतायत बघा आणि खायलाही तितक्याच सुंदर लागतात. मी गॅरंटी देते तुम्हाला, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. बर्थडे असेल, पार्टी समारंभ असेल तर असा स्टार्टर बनवायला काही हरकत नाही. आपली पोटॅटो क्यूब्सची पहिली बॅच तळून रेडी आहे बघा, किती क्रिस्पीपणा आलेला आहे, तुम्ही बघूनच समजत असेल तुम्हाला. आता याचं व्यवस्थित असं तेल गाळून आपण एक्स्ट्रा, अ, झाऱ्यामध्ये दुसऱ्या काढून घेणार आहोत, जेणेकरून जो एक्स्ट्राचा तेल असेल तो व्यवस्थित असा निथळून जाईल. तुम्ही बघू शकता इथे छान असे मस्त कुरकुरीत क्रिस्पी पोटॅटो क्यूब्स आता रेडी आहेत. हे आपण आता एका प्लेटवर काढून घेणार आहोत. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर पटापट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा आता पहिली बॅच रेडी आहे, किती छान दिसतायत बघा. याचा आवाज तुम्ही ऐकून घ्या, बघितलं किती क्रिस्पी बनलंय. झटपट दहा मिनिटात होणारे आपल्या पोटॅटो क्यूब्स आता रेडी आहेत. तुम्हाला मी याच्यातली एक क्यूब उचलून देखील दाखवते बघा. आवाज ऐकून घ्यायचा किती क्रिस्पी झाला आहे ते. ऐकला आवाज किती क्रिस्पी झाला आहे. नक्की ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अशा नवनवीन रेसिप्या पाहण्यासाठी आपल्या Swad ras मराठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.